नमस्कार, मी सुरेंद्र मिश्रा, दिग्रस डिजिटल लाईव्ह मध्ये आपण सर्वांचं हार्दिक स्वागत करतो.
आपण पाहत आहात दिग्रस डिजिटल लाईव्ह, एक सर्वांगीण माहितीचं चॅनल. दिग्रस येथील श्री भवानी माता मंदिरामध्ये नवरात्री उत्सव अत्यंत उत्साहात साजरा केला जात आहे. या ठिकाणी हजारोच्या संख्येत दररोज भाविक दर्शनासाठी येत असतात. या भाविकांच्या चहा पाण्याची व्यवस्था श्री भवानी माता बहुउद्देशीय मंडळाच्या वतीने केल्या जात आहे. मागील 18 वर्षापासून सुरू असलेलं हे सेवा कार्य सध्या सर्वत्र चर्चेचा आणि लक्षवेधी विषय ठरलेला आहे. या मंडळाचे पदाधिकारी आणि सदस्य भल्या पहाटे 2:30 वाजतापासून या व्यवस्थेची तयारी करीत असतात आणि सकाळी 4 वाजतापासून भाविकांना या ठिकाणी चहा पाण्याची व्यवस्था करून देत असतात. अत्यंत मनोरम आणि निसर्गरम्य परिसरामध्ये असलेल्या भवानी मातेच्या मंदिरामध्ये जाऊन भाविक दर्शन घेत असतात आणि परतीला निघताना या ठिकाणी येऊन चहा पाण्याचा आस्वाद घेतात, विसावतात आणि एक आगळा वेगळा अनुभव, आनंद त्या ठिकाणी अनुभवतात. मंडळाच्या या सेवाभावी कार्याला 18 वर्ष झालेली आहे. दररोज या मंडळाचे पदाधिकारी, कार्यकर्ते उत्साहाने येऊन या ठिकाणी आपली सेवा प्रदान करीत असतात. यामुळं या मंडळाचे कार्य चर्चित आहे.
भवानी माता बहुउद्देशीय मंडळाच्या वतीने मागील 18-20 वर्षापासून या भवानी मंदिरावर येणाऱ्या भाविकाकरिता सकाळी 4 वाजतापासून 8, 8:30 वाजेपर्यंत चहा, मसाला दूध याची व्यवस्था मंडळाच्या वतीने करण्यात येते. गेल्या 18 वर्षापासून हा उपक्रम सतत चालू असून दररोज जवळपास 500 भाविक या 5000 भाविक याचा लाभ घेतात आणि मंडळाचे सर्व कार्यकर्ते सकाळी 3:30 वाजतापासून तर 8 वाजेपर्यंत अविरत प्रयत्न करतात आणि यांच्या सर्वांच्या सहकार्याने भवानी माता बहुउद्देशीय मंडळाच्या वतीने हा उपक्रम सतत सुरू आहे.
अशाच विविध घडामोडीसाठी आमचं चॅनल पाहत राहा. चॅनल लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. बेल आयकॉनचे बटन दाबायला विसरू नका.